मोरे. बाकी कसे तुम्ही?
मस्त मस्त.
बाकी सर्व कसं चाललंय?
छान एकदम.
छान चाललंय ना?
उद्या जातोय परत Big boss मध्ये. हा एंट्री आहे.
उद्या आहे?
उद्या गेस्ट एंट्री आहे.
अरे एक नंबर ना नती जम्बू.
मेरे को इसकी जगह पे है ना, मेरे को किडनी बेचना पड़ेगा बाद में <laughs> ऐसा ऊपर करके.
ये देख, ये देख, किडनी वाला ये देखो, किडनी है क्या तेरा अभी?
कस्टमर येडा केला मला भाऊ.
भाई, इसमें जरा पेट्रोल डाल. अरे 1.5 किलो डाल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सायकल एक नंबर आहे बाकी काय पण बोला.
कामवाली बाई नसेल ना, मे बी येईल कपडे धुवायला.
साईडला आहे बघा कसं मस्त एकदम भारी केलंय. कसं वाटलं मंदिर? नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. मंडळी, सगळ्यांना तुम्हाला अजून एकदा गणपती बाप्पा मोरया. तर म्हणजे आपण चाललोय भिवंडीला चाललोय, थोडीशी शॉपिंग करायची आहे आपल्याला गणपती बाप्पासाठी. जराशी शॉपिंग करायची आहे ना. मस्त हल्ली हवा पाणी सुटले, पाऊस नाही पडला तर भाई मजे ही मजे, नहीं तो भाई वाट लग जाएंगी अपनी, मालूम है ना क्या, बारिश गिरती है तो पूरा वाट लग जाता है, नहीं क्या? तर तसंच बाकी काय नाही विषय, बघूया कंटिन्यू व्हिडिओमध्ये. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला बघण्याआधी लाईक करून टाका. तर चला आता आपण निघूया. छोटू येतो माझ्यासोबत एनर्जीसाठी. भाई स्ट्रिंग घेतले, स्ट्रिंग फिंग.
आमच्या आरमाडा बी चेंज होते जरा.
चला भाई, इसमें जरा पेट्रोल डाल. अरे 1.5 किलो डाल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
कितना 150 ना, बरोबर बरोबर. भाई भाई को समझ में आ रहा है भाई, 1.5 किलो, हाँ 1.5 किलो पेट्रोल लेके जा रहे हैं अपन आज. गणपती बाप्पा मोरया. भिवंडीमध्ये जास्त करून येऊ नका, बघा फुल ट्रॉफिक लागले. आज वार आहे शुक्रवार ना, आज भाई फुल राडा होले. गणपती बाप्पा पण येत आहेत उद्या, गणपती बाप्पा आहेत ना, फुल ट्रॉफिक पण लागले आली, बघू शकता. गाईज, आता आम्ही लाला शॉपिंग इथं पोहोचलो ना, भरपूर गर्दी आहे. असं वाईट मला तर असं वाटतं हल्लीच वैताग येईल. गर्दी बघा इथे, गर्दीमध्ये कधी दिसते बघा नुसता फुल.
हाँ भाई, मकर के लिए चाहिए भाई. काय स्क्रिप्टेड होता क्या?
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद.
भारी भारी आहे. हे भाई, मस्त हॉटेल ना रे छोटू? हाँ बोलिए ना.
ये बाबा बाबा मकर के लिए बहुत अच्छा.
एक नंबर. कैसा मीटर है?
ये 150 मीटर बिक रहा
हाँ, बहुत ज्यादा हो रहा है.
नहीं, 60 का पन है, 5 फीट है, 5 फीट का पन है.
हाँ, 5 फीट का.
और ये लेंगे 80 रुपये, ये 50
ये 80, ये 80.
80, 80, 60.
हाँ वही है, 80 80. और ये
हाँ, ये बहुत ज़्यादा है.
मस्त हॉटेल ना, एक नंबर हॉटेल ना. नहीं भाई, पैसा लगा बराबर. कैसा किलो?
मीटर किलो नहीं है, 150 रुपये मीटर.
एक मंडळी, कसं वाटतं? 150 रुपये मीटर सांगताय, बरोबर वाटते का? प्राइस रिजनेबल वाटत नाही म्हणा, कमी करायलाच पाहिजे नाही का? जरा मोल भाव करता यांच्याशी ना बोलू आपण. भाई मैं क्या बोलता बताओ, बराबर से बताओ.
सही है भाई, 200 रुपये रेट है. गणपति के हिसाब से हमने रेट कम रखे मकर के लिए 150. देखो एक ये भी है.
नहीं, अभी वही पसंद आएगा, एक बार लड़की पसंद आए वही करने का.
कलर कौन सा?
अभी गाईज बघू शकता, यांना मस्त फॉलो करून दिले, आपला इंस्टाग्रामचा पेज पण फॉलो करून दिले आणि यूट्यूब चॅनलचा पण सबस्क्रिप्शन करून घेतले, सबस्क्राईब करून घेतले. भाई आप लोगों को कल वीडियो आएगा भाई.
मुख्तार शेख,
हाँ भाई, तुम्हारा नाम क्या और दुकान का नाम?
Mukhtar cut piece, Bhiwandi Lala market.
लाला मालिक. लाला भाई लोग आ जाओ, जल्दी जल्दी से आ जाओ और फटाफट फटाफट खरीदी कर लो भाई. आज गणपति का सीजन चालू है भाई. आज है शुक्रवार, शनिवार को ये वीडियो आने वाले, मतलब कल आने वाला है, तो आप लोग जल्दी जल्दी से आओ और शॉपिंग करो. मस्त एकदम फर्स्ट फ्लोर पे आना, लाला शॉपिंग जो इन्होंने नाम बताया, हाँ, उनका नाम लेना और आ जाना.
मुख्तार भाई
और कल का वीडियो, अगर ये मेरा वीडियो कोई देख के आता है तो भाई आपको और डिस्काउंट मिलेगा भाई, थोड़ा बहुत मिलेगा ना भाई?
20%.
<laughs> मिलेगा, अच्छा ठीक है. तो चलते हैं अपन ले लिए अभी शॉपिंग कर लिया अभी. हाँ, ले लिए भाई, thank you भाई. चल बस चला आता. म्हणजे शॉपिंग केले, आपल्याला कपडा पाहिजे होता तो घेतले आपण. आता थोडं आपल्याला लाईट वगैरे पाहिजे, ते लाईट वगैरे घेऊ आता आपण. इथं सावंत इलेक्ट्रिशियन काहीतरी काय नाव आहे दुकानाचा, जाऊन तिथून घेऊ आता जरा आणि बघूया काय काय जसं आपल्याला लाईटिंग वगैरे आवडेल तशी घेऊया आपण. ना आज भाई फुल मार्केट जाम झाले, जाम म्हणजे जाम, ओव्हर जाम झाले. लाईटी वगैरे आहेत मस्त पैकी, घेऊया आता. बघूया कोणत्या आवडतात, कोणत्या कोणत्या आवडल्या ते घेऊया आपण. तुम्हाला दाखवतो कोणत्या घेतो ते. बघू शकता आम्ही ना आता रोप लाईट घेतले, 80 रुपये मीटर, 80 रुपये मीटर सांगितले ना, शॉपचं 150 रुपये.
मेरे बाजू में इधर
मग आपण 6 मीटर घेऊ, बघू अजून तो मॅप म्हणजे लांब घेऊन चालले, मग किती होतं आपण बघू, मग तशी घेऊ आपण.
सेठ लादी जॉइंटर है अपने पास, लादी जॉइंटर ये लाइट.
आता जर कमी पडेल तर अजून जास्त घ्यायला लागेल आपल्याला. बस बोल ना, बस बोल ना दौरी. ठीक है ठीक है भाई, 6 मीटर ही दे, करूया ऍडजस्ट काहीतरी नाही का आपण.
बोलो भाभी. अरे ज्यादा हो गया तो दिवाली पे काम आएगा.
चल मंडळी.
हाँ वही तो.
हाँ
दिवाली है, आगे त्योहार है, सब जगह पे काम आएगा.
हाँ, दिवाली तो है ही है.
खिड़की पे लगाओगे.
चालेल, चला 6 मीटर घेतले आपण. आता पुढे जाऊन बघूया, अजून थोडीशी शॉपिंग करायची बाकी आहे आपल्याला अजून. गाईज आम्ही आता आलोय झेंडा नाक्याला आलो ना, इथं पण भरपूर गर्दी आहे. इथं आदर्श म्हणून कोणतं तरी दुकान आहे, त्याच्यामध्ये जी गोष्ट आपल्याला हवी आहे तर ग्रीन ग्रास बोलतात ना, ते घ्यायचं आपल्याला. हे भेटला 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 भेटला, यो हे घ्यायचं आपल्याला. हेच कटिंग करे घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे होता 4x6 ना रे, 4x6चा पाहिजे होता, पण आपल्याला जरा जास्ती वधारे भेटते आम्हाला. नाही भाई, हो कटिंग वाला माणूस आपला. नाही, याच्यामध्ये दोन व्हेरायटी आहे, तुम्हाला दाखवतो मला या व्हरायटी पण दाखवतो. याच्यामध्ये कोणत्या व्हरायटी आहेत. एक केस गेलेला आहे, म्हणजे एकामध्ये केस कमी आहेत आणि एकामध्ये जास्त आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, मला फक्त याच्यामध्ये दाखवा 35 वाला ना 40 वाला कोणता आहे.
हे घ्या, कुठे गेला यो 35 वाला आहे, घ्या.
हा हा 35 वाला ना 40 वाला.
आणि यो 40 वाला आहे, घ्या.
हा तर मंडळी हे बघू शकता, हे 35 वाला आहे आणि हे 40 वाला आहे.
लगेच हे घ्या.
याच्यामध्ये जे हे आहेत ना, ग्रीन आहे ना, ग्रीन ग्रास हा जास्त आहे ना, याच्यामध्ये कमी आहे. बाकी फरक याच्यामध्ये दुसरं काहीच नाही. तर बाकी तेच बोलत होता काका, तापले नाही आली फुल तापले नाही. आपला इकडे माणूस कटिंग करते आली. अरे कर रे भाई, जल्दी जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलना है अपने को. काही आता आपण आहे ना, हे बघा तुम्ही घेऊन घेतलंय. आता आपण जे पाहिजे होतं ते घेतलं. आता आपण जाऊया आता दिवेशला, म्हणजे बारक्याला आपल्याला त्याला पॅन्ट घ्यायची आहे, त्याला पॅन्ट वगैरे घेऊन आणि मग इथून आपण डायरेक्टली आता घरी निघू. घरी गेल्यावरती पण भरपूर कामं आहेत, मंदिर वगैरे आपले म्हणजे मखर वगैरे सजवायचं आपल्याला. तसंच अजून एक गोष्ट आणायला पण द्यायची, ती बघूया सक्सेस होते का. तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यावरती समजेलच का काय विषय आहे ना, काय नाही, काय घ्यायचंय आपल्याला. बघू शकता बा, मस्त भाई छोटूने आपले पॅन्ट घेतले, यशला घेतले, सेम सेम आहे, पण याच्यामध्ये साईज वेगळी ना. माझ्यासाठी मी एक शर्ट घेतले मस्त नाही नाही तुझं शॉपचं नाव आहे ए ब्युटिक म्हणून आहे भिवंडीमध्ये. कुठं, लाल झेंड्याचे थोडा पुढे आल्यावरती तुम्हाला नक्की झेंडा नाका, झेंडा सॉरी लाल झेंडा बोलो, झेंडा नाक्याचे थोडा पुढे आल्यानंतर तुम्हाला हा शॉप भेटेल, ए ब्युटिक म्हणून आहे.
लाल नाही, झेंडा नाका.
अतिशय सुंदर असं मला जरा रिजनेबल मध्ये भेटला मस्त की कमी प्राइस मध्ये चांगलं क्वालिटी आहे. तुम्हाला सांगता हे 150 रुपये नाही रे, आला काही पण नका बोलू, 500 रुपये मध्ये पण भारी आहे भाई. कपड्याची क्वालिटी एक नंबर आहे, A1 क्वालिटीचा कपडा आहे. म्हणून बघू एकदा दादूच भेटले. दादू काय बोलता दादू, कसे आहेत?
नमस्कार नमस्कार, कसे आहेत बाकी?
बरे आहेत ना?
खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरे. बाकी कसे आहेत तुम्ही?
मस्त मस्त एकदम.
बाकी सर्व कसं चाललंय?
छान छान एकदम.
छान चाललंय ना?
उद्या जातोय परत Big boss मध्ये, हा एंट्री आहे.
उद्या आहे?
हो, उद्या गेस्ट एंट्री आहे.
अरे एक number number number, all the best.
Ganpati Bappa. Okay okay, thank you, bye bye.
चालेल चला. तर मंडळी आपले दादूच भेटले, दादू आता चालले Big boss मध्ये, ग्रँड एंट्री त्यांची तुम्हाला नक्कीच उद्या बघायला भेटेल. म्हणजे आता एपिसोड कधी येणार आहे मला माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं का उद्या एंट्री होणार आहे. तर चांगली गोष्ट आहे, दादूच भेटले ना, दादूस आता Big boss मध्ये जाणार आहे. आपल्याला नक्कीच Big boss बघायला भेटेल ना, Big boss मध्ये दादूस सुद्धा बघायला भेटेल आपल्याला. तर चला आता जाऊया आपण. गाईज घरी आलोय ना, घरी आल्यानंतर हे बघ मी लगेच टाकलेले आहे बघा, मस्त वाटतं ना, ग्रीन ग्रीन एक नंबर वाटतंय. हे आपण घेतलेला होता. आणि इकडे नारला वगैरे मस्त भरून सगळं सामान भरले. अजून वहिनी सगळी पण गेलती कल्याणला. वहिनी काय काय आणले दाखव लवकर लवकर चल.
बरोबर ठीक आहे.
नको दाखवू.
हे बघा मस्त आहे ना, हे पण आणले, हे मोरपक आणले बाई, काय बाई हो बाई.
ही पोरांना टी शर्ट आणले आम्ही.
अच्छा बघू दाखव. होय हे गणपती बाप्पा मोरया, मस्त आहे का पोरांसाठी. अजून दाखव.
कुठे गेलं?
हे बघ कंठी ना कसली भारी आहे बा. गाईस बघू शकता भरपूर काय काय आणलेलं आहे. आणि पाटावरती ठेवण्यासाठी मस्त एक रेड कलरचा बोलतो ना टॅबलेट वगैरे आणले, अगरबत्त्या या जाम भारीवाल्या अगरबत्त्या मस्त आहे.
हे बघ रस्त्याने.
काय पका काय बी आणलेलं आहे. अजून आता आपण चाललोय कोनगावला, चाललोय कोनगावला पण जायचंय आपल्याला, गोष्ट घ्यायची आहे. तसं तुम्हाला माहिती पडेलच टायटल आणि थंबनेलला तुम्हाला माहिती पडलाच असेल कशासाठी चाललंय. काहीच बघू शकता आपण आलो कुठे माहिती आहे ना बाई, कोनगावला आलोय, शॉपमध्ये आलोय आपल्या अमोल भाईच्या शॉपमध्ये, कारण की आपल्याला घ्यायचा फ्रीज घ्यायचा आपल्याला. ए किडनी वाला, ए किडनी भेजने वाला, अरे किडनी दुसरा भेजने का है क्या? हा
जरा व्हिडिओ बनव ना एखादा चांगला.
काय बोलतोय बरा ना? फिर सगळी माणसं बदलले. अमोल सेठ
वायर खुला है, जिंदा है.
काय बोलतो ते बरं ना?
मस्त मजा घेतो.
अरे मजा येणार रे भाई. काय बोलतो, काय बोलतो बाकी बरं ना? आम्हाला फ्रीज द्यायचा, फ्रीज घ्यायचा, द्यायचा नाही घ्यायचा.
सीधे चलो उधर, फोन मत करना कोई को.
उधर किधर?
ऊपर चलो
गो टू हेल नाही जाओ.
गोटू येईल काय रे दादा.
नहीं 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 नहीं,
हा कस्टमर भगवान समान होता है और तू उसको बोल.
तू कस्टमर नहीं है, तू कस्टमर है का
<laughs> मी कोण आहे?
तू? जाऊ दे आता, व्हिडिओ झाले, व्हिडिओ झाले बोललो.
हा न तो तिकडे बघा, ओ कोण आहे, ओ कोण आहे?
इज्जत करनी पडती होती.
ए धुरेंदर.
हे गिफ्ट लावल्या का 30 सप्टेंबर पर्यंत सगळ्या कस्टमरांना
अच्छा म्हणजे आम्हाला काय भेटणार आहे आज?
Lucky draw.
Lucky draw? पण दोनच चिठ्ठ्या दिसतात then.
वस्तू घेतल्यावर चिठ्ठी टाकायची. 7 तारखेपासून,
अच्छा म्हणजे ते कधी भेटेल आपल्याला, म्हणजे किती तारखेपर्यंत आहे?
7 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर.
अच्छा अच्छा ठीक आहे ना, चालेल.
1 तारखेला लकी ड्रॉ ओपन होईल.
ओ भाई लवकर लवकर व्हिजिट करा भाई, यश कलेक्शनला गिफ्ट भेटणार भाई, काहीतरी भरपूर आहे बघा ना. सायकल आहे, इयरबड्स आहेत, हेडफोन आहेत, अजून ब्लूटूथला स्पीकर आहे, अजून हा वाला आहे, मस्त भरपूर आहे ना. सायकल एक नंबर आहे बाकी काय पण बोला.
कामवाली बाई नसेल ना, मे बी येईल कपडे धुवायला.
बाई.
<laughs> ये होईना बा. तर गाईज तुम्ही बघू शकता समोरच आहे एक गोदरेजचाच आहे, गोदरेजचा, हा गोदरेजचा आहे एक, हा वाला एक फ्रीज आहे आणि हा पण गोदरेजचाच आहे. तर याची साईज छोटी आहे आणि त्याची साईज मोठी आहे आणि दिसण्यासाठी पण जरा मस्त वाटतं, सेमच दिसतंय म्हणजे काय असं फरक नाही, फक्त छोटा मोठा आहे आणि कलरचा डिफरंट आहे याच्यामध्ये. आणि लिटर किती लिटर आहे हो?
234 लिटर.
234 लिटर आहे. कसं वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा फ्रीज.
आणि हा पण कसा आहे ते पण सांगा तुम्ही.
205, 205ला आहे.
205 ना. तर इंटेरियर तर एवढं खास नाही वाटत, पण याचा बेस्ट वाटतं नाही का, ह्याचा इंटेरियर भारी वाटतं एकदम ना. तर गाईज बघू आपण आपला, मला तरी हाच आवडला आहे, ब्लू कलरचा आहे ना तोच आवडला आहे मला. तर याचं काय विषय आपण आता जाऊन खाली बघूया काय बोलतंय, काय रेंज आहे याची, काय रेंज आहे?
हा रेंज आहे तुम्हाला जातो 19,500ला ऑफरमध्ये.
19,000, 19,500 हा वाला ना, ब्ल्यू कलरचा ना.
ऑफरमध्ये हां, ब्लू कलर
तर 19,500ला ऑफरमध्ये आपल्याला भेटतं. थोडंफार आपण अमोलशी गौरवशी बोलून घेऊ, अजून आपल्याला डिस्काउंट भेटेलच असं वाटतंय.
नाही नाही,
भेटेल रे बाबा, असा कसा डिस्काउंट नाही देणार, डिस्काउंट नाही दिलं तर भाई फ्रीज असंच उचलून नेन. आवरी हिंमत आहे आपल्या
जलवा है हमारा यहाँ.
भाई, काय विषय नाही भाई, आपलाच दुकान आहे असं समजा नाही. ए इकडे इकडे लवकर चल भाई. आता व्हिडिओमध्ये जे काय असं सच्चे आपल्याला बघायला भेटेल भाई. यो मगाशी बोलला ना का तो आपला कस्टमर नाही, आता बघूया काय इज्जत ठेवतो आपली आता यो.
त्यांना दिले ऑफरमध्ये
हा चल या आता.
किडनी वाला है क्या इधर?
हा, एक किडनीवाला. तर आम्हाला बघ भावा, समोरून तू बघू शकतो ब्लू कलरचा
बोल
19,500 दिली प्राइसिंग
आहे. हे बघ, हा वाला 10 इयर्स वॉरंटीवाला हा वाला आम्हाला आवडला आता. तर याच्यासाठी तू काय करतो? हा बोलतो 19,500. आता तू काय बोलतोय माझ्यासाठी बोल.
ऑफरमध्ये आपलाच आहे.
कितना देगा रे? 150 देगा बोल.
अबे ए किडनी नहीं, अभी किडनी वाला सिस्टम खत्म हो गया अभी.
150 रुपया लेगा.
अभी वो चलेगा, वो ऐसा ऑफर वाला है आपके लिए स्पेशली फॉर.
बता अभी तू मेरे लिए कितना करेगा बता.
ये फोन पे रेट दूंगा तो वाट लग जाएगी बे मेरी.
नहीं भाई, जो भी है, अगर मतलब वीडियो कट करता हूँ उसके बाद में बोलना चाहते हो तो वो भी चलेगा मेरे लिए.
वीडियो कट ही करना पड़ेगा तेरे को भाई,
कस्टमर आता पला भाई, cut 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 भाई.
कट करना पड़ेगा अभी video, गलती हो गया भाई.
नाही रे भाई, मना जावरी ऑफर दिला तर तुम्ही याल ना सांगाल का बाबा त्याला दिले मला पण पाहिजे.
उसका
नती जम्बू, नती जम्बू
मेरे को इसकी जगह पे है ना, मेरे को किडनी बेचना पड़ेगा बाद में ऐसा ऊपर करके.
ये देख, ये देख किडनी वाला, ये देखो किडनी है क्या तेरा अभी?
हे ना, अरे कस्टमर एडा केला मला भाऊ.
काढले टाके पडले टाके.
हे येतात कस्टमर किडनी किडनी किडनी, अरे किडनी आहे भाऊ बोललो यार.
तर जरा मी बोलून घेता काय प्राईज वगैरे लावतोय आपण बघूया. तसं तुम्हाला नंतर सांगेल काय प्राईज वगैरे लावले, पण आपल्याला तर डायरेक्ट ऑन the spot सांगितलं की ऑफरमध्ये आपल्याला 19,500ला भेटणार आहे. आता त्यांच्याशी थोडंसं बोलू, त्याच्यानंतर आपल्याला सांगतीलच काय विषय ना काय नाही. तर काय तुम्ही बघू शकता आता बिल बनवायला घेतले, बिल बनवलेलं पैसे अमाऊंट नाही दिसली पाहिजे का, अमाऊंट वगैरे दिसते का तुम्हाला? ब्लर करायला लागलं वाटतं आता. ही पावती बनवून घेतली कारण की कशासाठी माहिती आहे का, हे बघ, लकी ड्रॉ आहे आपल्याला, याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे पावती मस्त. जर आपल्याला लागली तर लागली, याच्यामधलं काही ना काही भेटेलच आपल्याला, 100% काही ना काही भेटणारच आपल्याला. लागेल तर घेऊन जाऊ आपण, नाही लागला तरी आपण येऊ ना घेऊन जाऊ विषय काहीतरी. <laughs> कोणी काही बोलेल का वहिनी, काय बोलाल घेऊन जाऊ ना. हा बा वहिनी हो बोलले म्हणजे काय टेन्शन नाही. हा
सीट टाकतोय.
हा टाक टाक,
त्याला हे दिलंय का तुम्ही डायरेक्ट काय म्हणतात एक्सप्लोसिव्ह?
नीट टाक जरा. ओम बघ जरा, मंत्री विंत्री बोल लवकर. अरे मंत्री बोल.
ऐका मंत्र बोललो ना, ओम भगनी भागोदरी बदमाश ओम बस स्वाहा.
हा हा. तर चला म्हणजे थोड्या टायमामध्ये आपला फ्रीज पण येईल. घरी तो बोला थोडा लिफ्ट वगैरे बंद आहे, आपण घरी जाऊ. गाईज काय विषय माहिती आहे का, आता मी घरी आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि आता जरा गणपती बाप्पाचा मकर वगैरे सजवत घेता, जरा भरपूर काम बाकी आहे. फटाफट एडिट पण करून टाकायला लागेल व्हिडिओ, सकाळपर्यंत आली पाहिजे आपली व्हिडिओ. तेच. आणि फ्रीज पण आपला येतोय, ते आल्यावरती पण तुम्हाला बघायला भेटेल. तर फटाफट आपण वर्क करूया. छोटू आहे मला मदत करतोय ना, पोरा तर माझे अतिउत्तम आहे की ते जामच मदत करतात. आता जरा घरामध्ये जरा मी छोटे छोटे तुम्हाला शॉर्ट्स टाकीन, मध्ये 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 टाकत राहीन, ते एन्जॉय करा तुम्ही. कशा प्रकारे आमचा गणपती बाप्पाचा डेकोरेशन वगैरे म्हणजे रेडीमेडच आहे, सजावट वगैरे भरपूर करायची त्याला, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. गाईस तो रेडी झालेला आहे, बघू शकता मस्त वाटतं एकदम ग्रीन कलर आणि व्हाईटमध्ये जरा चमके कलर आहे, जसा रॅम्बो रेम्बो रेम्बो एक नंबर वाटतंय बघा ना व्हिडिओमध्ये. आणि आता मंदिर वगैरे म्हणजे मकार आता हा लावू आपण आणि लावल्यावरती तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. आणि त्याच्यावरती अजून वहिनीने पण भरपूर काय काय आणलेलं आहे ते पण लावून वगैरे दाखवतो तुम्हाला कसं वाटतंय मकर, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. चला गाईज बघू शकता माझी बायको मला आमच्या मकरासाठी सहकार्य करत घेतले बघ, तिने पण मदत करत घेतली आम्हाला.
बाबा काय येणार आहे?
हा उद्या गणपती बाप्पा येणार आहे, पूर्ण पसारा चालू आहे बघा, एवढा लावले आता अजून बाकी आहे. तसं तुम्हाला थोडं थोडं दाखवत राहील पूर्ण कंप्लीट होईपर्यंत व्हिडिओमध्ये बनवू राहा तुम्ही. बायकोचे सहकार्याने आम्ही आता पुढे चाललो आहोत. काय बघू शकता आपला नवीन मेंबर आलेला फेरी झाले. भाऊ, भाऊ तुझं नाव काय?
शशिकांत कराले.
शशिकांत कराले, कोण गावावरून आलेले?
पप्पा माझा नाही शो, पप्पा माझा शो, माझा शो.
हा राहू दे जाऊ दे आतमध्ये असती असती आमचं बस राहू दे इथेच राहू दे.
खोलू का?
Thank you. हा नाही राहू दे, खोलू आम्ही खोलू, काय हरकत नाही.
खोलून देऊ? बिल.
बाकी thank you बघा.
ये आपला
तर गाईज आपली आता ग्रँड ओपनिंग करत आहे आपला बंधू, मोठा मोठा बंधू ओपनिंग करतोय. करा यो मोरला फॅन बिन आयला हो.
नाही भाई, आपली नवी घरची नवी खरेदी. आता कसा करशील?
अरे इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
तसा नाही, तो वाकरा करून करावा लागेल.
अजय कर माझा जा छोटू कर,
ए ये जरा हात लाव.
सायकल आहे.
पकडून ठेवा.
तुझं ग्रँड ओपनिंग करा ना, खाली टाका.
अजून वाकरा
वाको वाको.
धरले ना तू कार ना.
वो my God. तो ग्रँड ओपनिंग झालेलं आहे, इथं काम पण थोडाफार झालेलं आहे आता.
म्हणून इकडे आली ना.
अजून लाइटिंग वगैरे लावत घेतले, बघ लाइटिंग वगैरे लावत घेतले आम्ही. ही झाली की कंप्लीट होणार आहे. अजून हे इकडे अजून सजावट वगैरे करत घेतले, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळामध्ये. गाईज जाम दमलो अक्षर सांगितलं, लय वैताग आला आता. मंदिर वगैरे हे बघा, ही डिझाईन वगैरे लावलेली आहे, ही लाईट लावलेली, पण प्रॉब्लेम असा होतोय की ती फिरत नाही. ती हेवी आहे ना, जास्त वजनाची आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत आहे. राहू दे, मग ती उद्या डबल टेप वगैरे आणू ते, मग तेव्हा चुकू. आता 12-1 वाजला, आता कुठे जाणार. आणि साईडला आहे बघा कसं मस्त एकदम भारी केलंय. कसं वाटलं मंदिर, मखर कसं वाटलं? हा
म्हणजे माझे फिश.
हा, कोणचा फ्रीज आहे तुझा आहे ना?
हा. हा.
ठीक आहे, चालेल. तर चालेल, चला चालेल, चला मंडळी, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत मला जय श्रीराम, जय श्री महाकाल, गणपती बाप्पा मोरया, बाय बाय.